नमस्कार, सौ भक्ती डाफळे, हिंदू जनजागृती समिती. साताऱ्यामध्ये आज शिवजयंती महोत्सवामध्ये एक अघोरी नृत्य दाखवणार आहे. या अघोरी नृत्याला अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे डॉक्टर हमीद दाभोळकर यांनी विरोध केला. मुळात त्यांना मला सांगायचे की हे अघोरी नृत्य आहे, अघोरी कृत्य नाही, हे त्यांनी लक्षात घ्यावं. आणि त्यांचा यातून दुटप्पीपणा पण दिसून येतो, कारण ज्यावेळेस ख्रिश्चन जे आहेत तर त्यांच्या मोठमोठ्या प्रार्थना सभांच्या वेळेस हालेलुया करून नाचत असतात आणि त्यांचं म्हणणं असतं की लंगडा येतो तो पळायला लागेल, मुका बोलायला लागेल. पण त्यांना, डॉक्टर दाभोळकरांना त्यावेळेस या नृत्यामध्ये अंधश्रद्धा दिसत नाही. दुसरी गोष्ट, मोहरमच्या वेळेस सुद्धा जे मुस्लिम आहेत ते स्वतःच्या अंगावरती धारदार शस्त्राने जखमा करत असतात, नृत्य करत असतात. त्यावेळेस त्या त्या नृत्यात त्यांना अंधश्रद्धा दिसत नाही. केवळ हिंदूंच्या सणावाराच्या वेळेस हिंदूंचे जे काही प्रथा परंपरा आहेत तर त्याच्यामध्ये त्यांना मात्र अघोरीपणा दिसतो किंवा या अघोर नृत्यात अघोरीपणा दिसतो. तर हा त्यांची दुटप्पी भूमिका आहे. त्यांच्यामध्ये जर हिंमत असेल तर त्यांनी ख्रिश्चन आणि मुस्लिम यांच्यामध्ये सुद्धा जे अघोरी नृत्य होतात तर त्याच्या विरोधात बोलून दाखवावं. आणि दुसरी गोष्ट, हे अघोरी नृत्य जे केलं जातं ते काय, तर ही अघोर साधना आहे. जे नागासाधू आहेत, हिंदू धर्मामध्ये जे नागासाधू आहेत किंवा जे तंत्र साधना करतात तर त्यातला हा साधनेचा एक प्रकार आहे. त्याला तुम्ही अंधश्रद्धा म्हणू शकत नाही. आणि अजून जर सांगायचं गेलं तर छत्रपती शिवाजी महाराजांना आज कोणी सेक्युलर म्हणताय, आज कोणी अजून काय म्हणताय, पण छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्य संस्थापकच होते हे सगळ्यांनी लक्षात घ्यावं. आणि उद्या डॉक्टर हमीद दाभोळकर असं पण म्हणतील की छत्रपती शिवाजी महाराजांना जी आई तुळजाभवानींनी भवानी तलवार दिली तर ते सुद्धा अंधश्रद्धा आहे. देहूला संत तुकाराम महाराजांना जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज भेटायला गेले आणि मुघलांनी तिथे विळखा घातला आणि मुघली सैनिकांना सगळीकडे छत्रपती शिवाजी महाराजच दिसायला लागले, ही सुद्धा अंधश्रद्धा आहे असं डॉक्टर हमीद दाभोळकर उद्या म्हणतील. त्यामुळे ज्या अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याचा ते दाखला देऊन बोलतात तो कायदाच मुळात हिंदू धर्माच्या विरोधात आहे. त्यामुळे त्यांनी त्यांची ही दुटप्पी भूमिका आहे तर ती थांबवावी. आणि आज ज्या अघोरी नृत्याच्या विरोधात ते बोलतायत तर त्याला त्यांनी जो विरोध केलेला आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.